पांडू त्या लोकायले विचार कत ह्या गावामधून फोन केला होता म्हणा, गावठी दारू चालू आहे बा ह्या गावात असा फोन केला होता म्हणा. विचार बरं त्याले कोण केला होता तर विचार त्याले. ठीक आहे साहेब विचारतो म्हटलं. अहो काकाजी थोडीशी या बरं इकडं, काम आहे तुमच्यासोबत, इकडे या बरं. त्यांना का आता शांताराम भाऊ फोन केला होता ना, हा त्यांना आता सांगणं. बोला ना साहेब. बाबाजी तुमच्या गावामधून फोन आला होता का इथं बा गावठी दारू बनवणं चालू आहे, हा कोणानं फोन केला होता? साहेब मीनच फोन केला होता म्हटलं की आमच्या गावात म्हणलं तिकडं गावठी दारू बनवणं चालू आहे, तिथं म्हणलं तिघं माणसं आहे, एक आलू पोंग्या, एक आमच्या गावचा शिवलाल आहे, एक म्हणलं तो मामा म्हणून एक माणूस आहे, हा ते म्हणलं तिघं जण गावठी दारू काढून राहिले आहे तिकडं नदीकडे. तुम्ही होय काय ते फोन करणार आहे? कुठं आहे म्हटलं ते? हा किती दूर आहे इथून? हो म्हटलं साहेब मीच फोन केला होता तुम्हाला ना, माझे नाव शांताराम आहे. किती दिवसापासून काढून राहिले म्हटलं ते गावठी दारू? थोडं तर माहीत नाही म्हटलं साहेब, पण आमच्या गावातला एक जो शिवलाल माणूस आहे म्हणलं, हा ते जे मागं का नाही कोटवाले जे सरपंच साहेब बसले का नाही त्याच्या दुकानात ते दारूचा गुर न्यायला आला होता तो, म्हणून आम्हाला शक गेला, म्हणून आम्ही ना एका पोराला पाठवलं त्याच्या मागं, हे गावठी दारू काढून राहिले होते, तेव्हाच म्हणलं तुम्हाला फोन केला मी ना. चला बरं दाखवा बरं ते जागा दाखवा बरं जिथं गावठी दारू काढून राहिले ते, चला लवकर. ठीक आहे साहेब फक्त दोन मिनिट थांबा. चला ना सरपंच साहेब, हा देवलाल भाऊ तुम्ही मी हा येईले म्हणलं ते दाखवून द्यायला लागेल ना गावठी दारू कुठं बनवून राहिले तर त्या मामाची रस्ता दाखवा लागेल ना येईले. का शांताराम भाऊ रस्ता म्हणलं पुरा खराब झालाय म्हणलं पाण्यानं, या दोन चार दिवसापासून लगातार पाणी उराला आहे, ही गाडी जाईन का म्हणलं? हा गाडी जाणार नाही, पैदलच जा लागते. हो ची माय बीन आता मी सांगितलं नाही तसं, हो गाडी तर जात नाही, मग आता पैदलच जा लागन. शांताराम भाऊ सांगून दे म्हणलं साहेबाले का पैदलच जा लागते बुवा, पाण्यानं रस्ता खराब झाला तर गाडी काही जात नाही, सांगून दे ना, चाल मग लवकर. अहो साहेब एक अडचण झाली आहे बा, थोडासा प्रॉब्लेम येईल. कोणती प्रॉब्लेम आहे आता? हो साहेब आमच्याकडे म्हणलं लगातार दोन चार दिवसापासून म्हणलं मुसळधार पाण्यानं ते सारे म्हणलं रस्ते खराब करून टाकले आहे, तर तुमची म्हणलं गाडी जाणार नाही तिकडं, पैदलच चाला लागन. पैदल का रे बाबा, किती दूर आहे? साहेब जास्त दूर नाही आहे, इथून म्हणलं एक किलोमीटर, बस एक किलोमीटर गेलं का जागाच आहे ते. ठीक आहे चला मग. अहो साहेब हे काय म्हणलं बंदुका नाही का म्हणलं तुमच्याकडे? हे काय दंडे घेऊन आले का तुम्ही? बाबाजी त्याच्या गांडीवर सोटे माराले दंडेच काफी आहे, ते बंदूकची काही गरज नाही आहे, म्हणून हे दंडे आणले. चांगले म्हणलं झोडतो त्याले दंड्या दंड्यानं. साहेब मी काय म्हणतो त्या तिघापैकी एक शिवलाल नावाचा माणूस आहे तिथं, तो अगाऊ शानपण करते, हा जास्त बदमाश आहे म्हणलं, हा त्याला कडे चांगलं झोडा म्हणलं तुम्ही, चांगली चमडी टाईट करा त्याची. भाऊ तुम्ही कायले मना मनात बोलू राहिले आहे, आमचं काम करतो आम्ही. हा त्याले म्हणलं इथं काही दंडे थोडी मारणार आहे, दंडे आमच्या हातात म्हणलं सेफ्टीसाठी आहे आमच्या.
हा तेले म्हणलं पोलीस स्टेशनमध्ये नेतो चांगलं आणि तिथं चांगले दंडे मारतो त्याच्या गांडीवर तिघाच्या बी. नंतर आहे का देवलाल भाऊ हा त्याचं काम ते करते हा? तू काय टेन्शन घेऊ राहिलाय ते बरोबर करते तू शांत राह. चला ना मग आता कुठं आहे? अहो साहेब आम्ही काही येत नाही म्हणलं तिकडं आम्ही जर गेलो तर आमच्यावर शक जाईन म्हणलं. हा त्याच्यापेक्षा म्हणलं तुम्हीच जा इथं म्हणलं शंभर मीटर अंतरावर म्हणलं त्याची म्हणलं भट्टी निघू राहिली ते गावठी दारूची तर तुम्हीच जा रे भाऊ आम्ही काही येत नाही. हो चला ना तुम्ही सोबत. साहेब आता तुम्हीच जा ना आता आम्ही तुम्हाला इथं पण आणलं जागा दाखवली आता तुम्ही म्हणलं इथून शंभर मीटर अंतरावर म्हणलं त्याची भट्टी चालू आहे ते तुम्हीच जा आम्ही काही येत नाही बाबा आम्ही जातो म्हणलं आता घरी. इथून किती शंभर मीटर अंतर काय? हो म्हटलं साहेब इथून फक्त शंभर मीटर अंतर आहे. तिथं मस्त तिघ जण एक तर म्हणलं बेवडा पण झोपलाय मला शिवलाल त्याच्यानं उठणं नाही उरालाय. हा पुरा म्हणलं तो गावऱ्यानी जे दारू आहे म्हणलं आपली गावठी दारू फुल पेलाय तो तिथं पसरून गेलाय. हे दोघं जण आहे म्हणलं तिथे एक मामा आहे एक तो आलुपोंगे आहे तेच काढून राहिले आहेत दारू. ठीक आहे ठीक आहे हा तुम्ही जा आता घरी आम्ही नेतो म्हणलं त्याला पोलीस स्टेशनमध्ये. हा जा तुम्ही आता आम्ही जातो आणि तुम्ही जा. चला बरं आता सरपंच साहेब आपण जाऊ घरी साहेब करते म्हणलं त्याचं काम. हा चला लवकर.
मा झाली ना आता दारू काढून भरले ना आपल्या तिन्ही डबक्या चाल ना आता घरी. थांब ना बे आलो पोंग्या घरी जाऊन तरी काय करते बे हा एक घाणा काढू दे ना. मामा जास्त लोभ बरोबर नाही आहे. हा झालं ना आता दोन तीन डबक्या भरल्या ना आपल्या आता दारू काढून म्हणलं कोणत्या डबकीत भरतं होते ना. बस म्हणलं शेवटचा घाणा काढला का बा चाललं म्हणलं घरी. मग मामा या शिवलालचं काय करायचं गेले जा काही आला नाही म्हणलं अजून ह्या झोपूनच आहे गेले काय करायचं इथं टाकून दे. अबे नाही ना बे इथं कसं टाकीन ले का हा सगळ्याला माहीत झालं ना आता शांताराम भाऊ सरपंच साहेब तुले का देवलाल हा सगळ्याला माहीत झालं का शिवलाल आपल्यासोबत आहे म्हणून. त्याला जर इथं टाकलं ना पुढं जाऊन जर कमी जास्त झालं किंवा मेला तर मग कोणावर येईन बी आपत आपल्याला. हा त्याच्यापेक्षा म्हणलं घेऊन जायचं त्याले. कुठं घेऊन जायचं त्याच्या घरी चालायचं घेऊन का आपल्यासोबत? आपल्यासोबत काय ले नेऊ बे बिन फालतू वजले का ले. हा माबीन आपल्यासोबत नेलं त्याला का आता दारूवरच भिडन हा दररोज. हा त्याच्या घरी नेऊन सोडून देऊ त्याले.
बस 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 पडू नका पडून फायदा होणार नाही. हा शांततेत उभे राहा म्हणलं दोघं जण शांततेत उभे राहा.
काय म्हटलं साहेब पडून नाही राहिलो होतो ते म्हणलं मायावाला पाय फिसलला होता म्हणून थोडंसं म्हणलं इकडं झालं होतं मागं.
अबे लेका खराब डोक्ष्या तू आम्हाला ज्ञान सांगू राहिला का बे पाय फिसलला मागा सरकलो हा का पडू राहिला होता बे आमच्या धाकानं?
नाही म्हटलं साहेब पाय फिसलला होता या चुलीवरून हा म्हणून.
ठीक आहे म्हटलं पाय फिसलला होता का जाऊ दे ते गोष्ट. काय चालू आहे म्हणलं कार्यक्रम चालू आहे का म्हणलं इथं कोणाचा लग्न बघणं आहे का? हा मस्त चूल पेटू राहिलाय हा डराम ठेवलाय गावठी दारूचे डबक्या भरून आहे. हा काय चालू आहे ह्या कोण आहे म्हणलं पसरला इथं? हा कोणता शंभूदेव ह्या पसरलाय? हा हो बे खराब डोक्ष्या उठ बे ए खराब डोक्ष्या.
साहेब इथं कार्यक्रम नाही चालू आहे हे म्हणलं कसं आहे प्यापुरती म्हणलं काढून राहिलो होतो हा गावठी दारू प्यापुरती फक्त.
अबे हराम कोरा दाखवू का म्हणलं तुले? हातामध्ये दंडे आणले म्हणलं आम्ही ना, चांगल्या तुमच्या गांडीवर सोटे मारायले, समजला का? चांगला बोल, खरं बोल. प्यासाठी काढते का बे कोण दारू? हा का विकासाठी काढू राहिले बे? हा लेका दाखवू का तुले? आता जास्त बोलशील तर कनपटाच्या खाली मारी म्हणलं.
नाही हो साहेब, ह्या आलू पोंग्याला विचारून घ्या ना तुम्ही, प्यापुरतेच काढू राहिलो आम्ही. हा जास्त नाही काढत आम्ही, विकायला काय काढीन, प्यापुरते काढतो फक्त. हो म्हटलं साहेब, फक्त प्यापुरतीच काढू राहिलो आहे.
अबे चुप राय डेबर पोट्या, पहिलं पोट पाय मग सांगतो म्हणलं म्हणलं ज्ञान. लेका दिन म्हणलं दंडा घालून पोटामध्ये. अरे का डेबर पोट्या, हा प्या पुरतीच काढू राहिलाय, चुप राय तो, चम्मच नको टाकू म्हणलं मधा मधात.
ठीक आहे साहेब, नाही टाकत नाही टाकत.
सांग बेले का हराम कोरा, काय नाव आहे तुझं? मामा म्हणते ना तुले मामा लोक? हा असाच मामा का? हे प्यापुरती काढू राहिला म्हणतो तू गावठी दारू, तीन तीन डबक्या पेता का बे एकटा?
नाही हो साहेब, मी एकटा नाही पेत म्हणलं तीन डबक्या. हे आलू पोंगे आहे, या एक म्हणलं एक शिवलाल जो पसरलाय तोही पेते, मी आहे, एखादी कोणी मित्र दोस्त आला ते लई पाजा लागते, विकत नाही म्हटलं साहेब.
बे लेका हराम खोरा, गैरकानूनी आहे हे दारू काढणं. हा प्यापुरती राव का विकापुरती राव? हा काढायला सांगितली कोण? हा डायरेक्ट म्हणलं तू लायसन्सची दारू पे ना बे, इंग्लिश दारू पे, बियर पे, इथं म्हणलं हे गावठी दारू काढायची सांगितली कोण तुले?
ते झाली म्हणलं साहेब, याच्यानंतर म्हणलं नाही काढणार, आता बंद करून देतो म्हणलं.
ए, बंद नाही, बंद तर करशीलच तू, पण तुले आता पोलीस स्टेशनमध्ये नेऊन चांगला हवालातमध्ये हे गांडीवर म्हणलं दंडे मारतो, तेव्हाच म्हणलं तू शिदा होशील. ह्या आलू पोंग्या ह्या एक पसरलाय तो, हा असा कसा पसरलाय तर त्याला म्हणलं जेलात घालतो चांगला. साहेब काय विचार करू राहिले म्हणलं, एवढा दंडे तर आणलेच आपण ना हातामध्ये, द्या ना म्हणलं धुलाई चांगली बत्ती द्या ना म्हणलं तिघायची, एक झोपून आहे त्याची द्या, हा या दोघाची द्या. पांडू आपल्याला कुठे मारायचा अधिकार नाही दिला आहे. हा येले म्हणलं पोलीस स्टेशनमध्ये नेऊ, तिथं चांगले म्हणलं याच्या गांडीवर रट्टे मारू म्हणलं, चांगले दंड्या दंड्याचे. हा इथे नाही मारू, त्याले पोलीस स्टेशनमध्ये न्यूज मारू. ठीक आहे म्हटलं साहेब, बरोबर बोलले तुम्ही. चला मग लवकर टाका येले गाडीमध्ये, या डबके उचलतो म्हणलं गावठी दारूच्या, येले तिघाले टाका म्हणलं, हे डराम फराम सगळं म्हणलं फोडफाड करून टाकतो मी. ठीक आहे पांडू, तुम्ही एक काम करा दोघं, हे चांगले म्हणलं दारूचे डराम फराम आहे ना सगळे मला फोडफाड करून टाकजा. हा हे काही म्हणलं बरोबर आहे नाही. हा येले म्हणलं फोडफाड करून फेकून देजा, ह्या डबक्या म्हणलं गावठी दारूच्या भरून त्या म्हणलं पोलीस स्टेशनमध्ये घेऊन जाऊ, तिथं हे म्हणलं पुरे म्हणलं पॅक करून टाकू.
हो साहेब, कान पकडतो, गलती झाली बाबा, याच्यानंतर मी गावठी दारू काढणारच नाही. मी भलाई लागेन तर ते इंग्लिश दारू पेत जाईन, पण गावठी दारू बाबा काढणार नाही, हात नाही लावणार. माफ करून द्या म्हणलं एवढ्यांदा.
अबे तुले माफ करून का ले का? हा गावातल्या लोकांना तू याबद्दल सगळं सांगितलं, ह्या लेखाचा बदमाश आहे, हा ह्या शिवलाल बी बदमाश आहे आणि ह्या आलू बोंग्या. हा दाखवतो तुम्हाला चांगला झटका दाखवतो म्हणलं आता पोलीस स्टेशनचा दाखवतो, रट्टे मारतो तुमच्या गाडीवर चांगले. साहेब ह्या लपंग्यासोबत बोलून फायदा नाही, आपला टाइमपास होईल. त्याच्यापेक्षा चला लवकर घेऊन येईल, जीबीत टाकू आपल्या गाडीमध्ये, घेऊन जाऊ मला पोलीस स्टेशनले, चांगला रिमांडवर घेऊ म्हणलं येईल तिघाले. हा परमिशन काढून घ्यायचा म्हणलं रिमांडची, देऊ म्हणलं यायची चांगली बत्ती धुलाई. ठीक आहे पांडू, चला बे लवकर, चला लवकर. प्रेमानं चालता का म्हणलं आता रट्टे खाऊन चालता? प्रेमानं चालता का?
ठीक आहे साहेब. कुठे आहे म्हणलं गाडी? गाडीत बसा लागेल ना?
अबे लेका लफंग्या, तू का नवरदेव होय का बे? तुझ्यासाठी गाडी आणि मी स्पेशल. हा चला लवकर आपल्या गाडीमध्ये बसा पोलीस स्टेशनच्या, चला लवकर, चल बे आलू बंग्या.
साहेब या दोघाले जर चाल म्हणा तुम्ही त्या पसरलाय म्हणलं तो एक म्हणते शिवलाल हा दारू पिऊन तो बेहोश झालाय म्हणते त्याला कसं घ्या हा आपण घेऊ का त्याले गेले दोघाले उचला लावा त्याले अं, चला बे ह्या कोणता माणूस आहे शिवलाल म्हणते ना तो पलेकाचा झोपला आहे त्याला उचला लवकर गाडीत टाका म्हणलं तुम्ही गाडीत बसा चला लवकर उचला त्याले
ठीक आहे साहेब उचलतो.
मी काय म्हणतो पांडू तू चाल म्हणलं हे दंडे घेऊन समोर आम्ही आणतो म्हणलं येईल रंगाडत हा हे दंडे घेऊन जा सगळे ठीक आहे साहेब तुम्ही आणन का म्हणलं येईल मी घेऊन जाऊ का म्हणलं हे दंडे आम्ही आणतो म्हणलं तिघाले तू एक काम कर हे दंडे घेऊन जा म्हणलं गाडीमध्ये ठेवून देतो हा जा लवकर चला लवकर त्याला गाडीमध्ये घेऊन चला अशी कशी दारू पेते त्याला दाखवतो मला पोलीस स्टेशनमध्ये चला लवकर गाडीमध्ये टाका त्याले तुम्ही गाडीमध्ये बसा चला लवकर अं, मी काय म्हणतो सखाराम हे गावठी दारूनं तीन डबक्या भरल्या त्या तीन हरामखोरानं हा तिन्ही डबक्या म्हणलं भरू नये या गावठी दारूनं तू एक काम कर मी चालतो म्हणलं समोर या तिन्ही डबक्या म्हणलं घेऊन ये म्हणलं ठीक आहे गाडीत ठीक आहे साहेब तिन्ही घेऊन येतो म्हणलं डबक्या जा तुम्ही आणतो म्हणलं मी डबके आणतो हा जा तुम्ही.